नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजले, सगळं स्वयंपाक आधी आवरून घेतला आणि फराळाच्या पदार्थामधला आज जर बोललं तर आज करंज्या करायच्या आहेत. तीळ आणि शेंगदाणा दोन्ही मिक्स. कालच मी सारण करून ठेवलं होतं, म्हणजे जास्तीची गडबड व्हायला नको. आणि काम झालं की लवकर फराळीला म्हणजे करायला सुद्धा म्हणजे पदार्थ करायला सुरुवात जर केली का मग दुपार थोडं आपल्याला आराम करायला पण भेटतंय, जास्तीची गडबड होत नाही काय नाही. आणि सकाळची जे जोश उत्साह असतो ना ते काय कमी होत नाही. म्हटलं आता चला तर सगळं आवरून घेतलंय, किचन बिचन सगळं, देवपूजा, कपडे, गवळणीची पूजा सगळे सगळे झालेले आहे. तर तूप तिथं बघा कडवायला ठेवले, कडवायला म्हणजे गरम व्हायला ठेवलेले, तुपाच्या भांड्यातच गरम व्हायला ठेवले. थोडंसं अगदी तूप आहे. तर एक किलोला एक वाटी कमी मैदा आहे, म्हणजे आपल्याला करंजीला लावायला वगैरे पीठ मी ठेवते, पोरी वगैरे लाटत असतात. आणि इतक्या करंज्या पण जास्त वाटतात तरी पण करणारच आहे मी आता. तर चला तुपाचं मोहन देणार आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण माझी तर पद्धत मी नेहमी हेच वापरत असते. तर आज सईपरीचे कपडे पण तुम्हाला दाखवायचे आहेत, जे नवीन कपडे आणलेत ना ते. तर गेल्या गेल्या लगेच मिळाले आणि खूप लवकर आणि खूप लवकर पसंत पडले आणि कपडे पण खूप छान आहेत. चला तर तूप गरम झाले, तुपाचं कडकडीत गरम केले. तर अंदाज टाकणार आहे बघा मी, अंदाज आपली अर्धी वाटी. तर हे तूप आहे का सगळं पिठाला चोळून घेणार आहे मी. तर खूप गरम असं आता हे आपलं पीठ आहे, हळूहळू हळू जोच तर कलर बदलत नाही तोच तर पिठाला मी एकसारखं असं ना मिक्स करणार आहे. आणि थोडंसं गोडाचा पदार्थ आहे, अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्तीचं काय नाही. मग ना सई अशी ना साठा लावून लावून तर तुपाचा साठा लावते, पाऱ्या करून ठेवते. आणि मी आणि परी पटपटपट लाटून इतक्या शिल्लक केलंय आणि आई भरा लागलेत आणि चौघा चौघांचा हात आहे म्हटलं अकरापर्यंत अकरापर्यंत होऊन जाते.
झालं आता लाट लाट लाटणं दे ना.
आणि तुझं लाटणं कुठे गेलं?
आजीने घेतलेलं.
घे की आजीचं शिल्लक आहे की. आणि सई आहे ना, मी जे ऐंशी रुपयाला टॉप
परी दे ग. कुठलं? आजीने घेतलेलं.
आजी, तुझं लाटणं कुठं आहे?
आणला होता ते घातलाय, छान दिसतंय. हा तिला म्हणलं आता घालत जा, वापरत जा.
दीदीला दे.
आई, पीठ जरा थोडस इथं दे लाटणं.
हम्म तुझं तुला वेगळं देऊ काय?
जास्त पीठ शक्यतो लावूच नका, लागत नाही, पण आता तुम्ही छोटा आहे म्हणून लावा.
फक्त हे तर एकदा लावते.
हा, बऱ्याच करंज्या लाटायचं झाले तर तर आशाताई आगमन झालं तर आशाताईचं, तर त्यांचं पण जरा हात लागलं पाहिजे का नाही हो?
आगमन असणार आहे आज धन धन ही करायचंय.
तर मी आता काय केलं, आशाताई आले तर म्हणून तळायलाच आता घेणार आहे. तर वरती तळून घेत आहे.
मग आशाला तळायला नाही केलं नाही करंज तळायला.
मी तळते हो, तुम्हाला नाही, करंजीला तळत्या, करंजीला तळून घेते. किलोच्या करंज्या झाल्या. तर अशा ताई येईपर्यंत थोडंच राहिलं होत्या, पण काय का ना त्यांचा हात लागला आणि पटापट पटापट करंज्या हसत खेळत गप्पा गोष्टी विनोद करत आमच्या करंज्या झाल्या. लास्ट पर्यंत पोरी पण साथ दिल्या. आणि तुम्ही बघू शकता करंज्या इतके छान क्रिस्पी झालेत ना, ह्याला मस्त फोड पण आलेत. हे बघा, आवाज येतो का? तर इतके छान करंज्या झालेत ना, खूप छान तिळाच्या अशा करंज्या झालेल्या आहेत. तर भरपूर झाले एक किलोच्या मापाने. आणि जेवढं मी सारण केलं होतं सगळं संपलं. तर शेंगदाणा मिक्स तीळ शेंगदाणा भाजून गूळ वगैरे आणि वेलायचीवर टाकलेले होते. तर आई आता बोलतात, मला वाटलं आता लास्ट पदार्थ आहे का वाटत होता दिवाळीचा, पण आई म्हणते तर राळ्याचे सजुरे आता कोणाकोणाला माहिती आहे मला माहित नाही, राळ्याचे सजुरे बनवूया संध्याकाळी, अश्विनी बोलतात. तर ठीक आहे म्हणलं संध्याकाळी बनवूया. तर चला आता सगळं आवरलं इथलं, फक्त फरशी पुसायचं आहे. गोडाला माश्या बघा किती आले, खूप मासे आले. तर जेवण करायच्या अगोदर आधी मी पुसून घेणार आहे फरशी, आणि गरम आहे ना त्यामुळे मी आता डब्यात भरणार नाही, अर्धा एक तास जाऊन देते मग डब्यात भरते. आणि सईपरीला पण आवडले की नाही बाळा, करंजा खूप आवडले.
हो.
तर चला, तर करंजा कसं झालं हे पण सांगा, आणि पटकन फरशी पण पुसून मग जेवण पण करून घेतो.
सरबत ठेवलंय ना?
सरबत ठेवलंय की ना, तीन वाजत आलेले इथं आणि करंज्या वगैरे सगळं झालं.
बाबा फटाकडे उडव.
आई आणि तिथं ह्याचं सारण करायला लागले. तर आपलं सजुरीचं राळ्यापासून असतं, जसं की आपण तेलची करतो त्याच पद्धतीचं आहे ते. अगदी थोडं बनवायचे आहे तर थोड्या पिठाचेच बनवायचे तर पण बनवायचं म्हटले आई, आईंना आवडतं त्यामुळं बनवायचं आहे. आणि काल इतकं थकून गेलो संध्याकाळी यायला आम्हाला नऊ वाजले रात्री, त्यामुळे सईपरीचे ड्रेस दाखवायचे पण झाले नाही. ब्लॉग पण मोठा होईल. परत घरी आल्यानंतर मला भाजी भात बनवायचा होता, आईचं वरीचं भात आमटी बनवायचं होतं, त्यामुळे मी दाखवलेच नाही. तर आता ऑलरेडी ना परी आज सकाळपासून तीनदा घालून बघून खोकं असंच टाकलेले तिचा ड्रेसचा, तिच्या आवडीचा ड्रेस भेटलाय. तर खूप दिवस झाले ती पटियाला पटियालाच पाहिजे असं बोलत होती, त्यामुळे तिच्या आवडीचा अगदी पटियालाच असं टॉप आणलेला आहे. तर हे बघा, परीला असा टॉप आणलेला आहे, पटियाला टॉप आहे, असं छान ना हँडवर्क आहे आणि ग्रे कलरचा आहे. आणि हे बघा मस्त. तर परीला असं पटियाला असं पटियाला परीला ड्रेस आणलेला आहे. तर सारखं बोलते की आई काय येईल, कधी येणार आहे लवकर दिवाळी, दिवाळी कधी येईल कधी येईल चाललंय. आणि पटियाला ड्रेसवरती परफेक्ट असं मॅच, असं पटियाला पॅन्ट, हे बघा अगदी मस्त आणि परफेक्ट बसलाय. सगळ्यात जास्त जर तिला जर आवडलं ना तर तिला ही ओढणी आवडले. तिला बोलता बोलता म्हणले तुझी मला ही ओढणी दे, म्हणजे मला कॉमन ब्लाऊज करते. अगं आई भारी आहेस की तू म्हटली मला. तर ओढणी खूप सुंदर आलेली ओढणी, सकाळपासून नुसती अशीच बघत बसली. तर ना ड्रेस तसं बघायला गेलं तर महागच बसलेत आणि दिवाळी पण आहे आणि दिवाळीमध्ये जीन्स किंवा टॉप वगैरे असे काही कपडे छान दिसत नाहीत, असेच कपडे व्यवस्थित.
पण आजीला ते आवडेल.
आजी जीन्स घे म्हणतो ती, सगळ्यांच्या आज्या जीन्स घाल नको, ड्रेस घाल, हे घाल बोलतात. पण माझी आई म्हणजे आमच्या आई म्हणायच्या म्हणत होत्या की जीन्स वगैरे घे पूर्ण.
पण दिवाळी.
पण सई परी म्हणले की आजी नको ग, दिवाळीला जीन्स वगैरे चांगलं दिसत नाही, आधी मध्ये चांगलं दिसतंय. तर परीचं असं आहे पटियाला ड्रेस आणि त्याच्यावरती छानशी अशी ओढणी. मुलांवरती आम्ही कुठलं बंधन किंवा जबरदस्ती केलं नाही की हे घे ते घे, त्यांच्या त्यांच्या पसंतीने घेतले, त्यामुळे अगदी खुशच आहेत. इतके खुश झालेत ना काय सांगू नका. ही तर खुशीने कपडेच बाजूला काढले. तर सईला तर गेला गेला, मला तर पसंत पडलाच पडला, पटकन तिला पण पसंत पडला ड्रेस. आणि विशेष म्हणजे फिटिंग करायची काही गरज नाही किंवा उंची कमी जास्त करायची काही गरज नाही. तर कापड पण अगदी मऊसूत आहे. तर सईला अशा अनारकलीमध्ये येते ना हे,
हा.
तर सईला बघा असं ड्रेस घेतलाय, खूप छान दिसतंय. तर इथून सगळं ना तर असं मण्या लावलेलं, हे पण हँडवर्कच आहे. खूप छान म्हणजे खूप छान दिसतोय सईला. तू पण ही पण सकाळपासून दोनदा घालून बघितले ड्रेस, काल पण आल्या आल्या बघितले.
आणि त्याच्यावर अशी प्लाझो.
आणि खूप सुंदर असा ना सईचा टॉप आहे. तर हे मला सुद्धा घे म्हणत होते, पण फिरणंच कुठं झालं नाही. उन्हाळ्यामध्ये दोन टॉप घेतले होते मी, फक्त एकदाच एक टॉप माझा वापर झाला, दुसरा तर त्याची घडीच मोडले नाही. आणि त्यामुळे म्हणलं दररोज जर घरात जर आपण जर ड्रेस वगैरे जर न घालत असतं तर काही प्रॉब्लेम नाही. आई पण आमच्या असं एरवी अश्विनी ते घे, तुला हे घे, ड्रेस घे, ते घे बोलतात, पण दररोज वापरायचे असतं तर कवाच घेतले असते मी.
आणि त्या ड्रेसवर ही ओढणी.
हा, आणि ह्या टॉप आहे सईचा. सईचा टॉप कसा वाटला हे सांगा. माझी आणि सईची चॉईस आहे असे कधी असं एकदम बेस्ट.
बघता क्षणी.
हे बघ, मला पण छान दिसतंय <laughs> आणि कलर पण खूप आवडलाय बघता क्षणी. पण सईचा ड्रेस परीचा अकराशे वाला आहे आणि सईचा तेराशे पन्नास आहे सईचा.
तेराशे.
आणि तसं कापड पण आहे. म्हटलं आता चला दिवाळी आहे पोरींसाठी, एरवी तेरवी आपण ह्याच्यावरती ऑनलाईनवरून खूप स्वस्त असली कपडे घेते मी, अडीचशे तीनशे वाले असतात आणि छान पण दिसतात. म्हटलं दिवाळी आहे. आणि प्लाझो त्याच्यावरती छान असे प्लाझो आले, डिझायनर प्लाझो मस्त. तर त्यामुळं सई पण हरपून गेली अगदी, का नाही कधीतरी. आणि दिवाळी मला म्हणते उद्याचा दिवस काहीच नाही आहे आई, काय करायचं? तर काय नाही, उद्याचा एक दिवस नुसतं ड्रेस बघायचं आणि परवा दिवशी सकाळ सकाळी आपलं पहाटे उठून मग आपलं आंघोळ्या वगैरे करून हे छान. सईची ओढणी अशी आले. तर असे आहेत सई परीचे कपडे. तर सई परीचे कपडे कसे आहेत सांगा. परीचं पटियाला आणि सईचं असं अनारकली आहे. विशेष म्हणजे मला दोघींच्या कपड्यांचं ना कापड पण आवडलंय आणि परीला पण खूप सुंदर दिसतंय. लाल निवडली होती पण परत आई पण बोलले, परत मी पण बोलले ग्रेच घे. दिसायला आता व्हिडिओत कसं दिसतंय माहीत नाही, पण खूप छान ह्याच्यावरती वर्क वगैरे आहे. आता तुम्हाला सोमवारी कळलंच. गेल्या वर्षी घागरे घेतले होते, घागरे एक दोन शिल्लक आहेत. आणि विशेष म्हणजे किल्ला पण पोरींचा तयार झालाय, इतकं सुंदर तयार झाला ना. आणि तुझं शॉर्ट पण आज एडिटिंग होईल तुझं.
नाही झालं.
झालं का एडिटिंग? कधीपासून एडिटिंग करते हा ना.
तिन्ही पण पार्ट्स पडले.
तर सईचं बघा तुम्ही तिन्ही पण पार्ट आता ते टाकायचं आहे आणि खूप मेहनत घेतली त्यात. अगदी तीन चार तास, तीन चार एवढा एवढाचा दीड दोन मिनिटाचा शॉर्ट असतो, दोन तीन तास त्याला जातात.
एक साडे एकोणीस मिनिटाचा झाला होता, अं, दीड मिनिटाचा केलाय.
हा, साडे एकोणीस मिनिटाचा व्हिडिओला दीड मिनिटाचा करायचं. तिथून सगळं ते स्पीड कमी जास्त, आपला आवाज पाठीमागचा काढायचा, आपला द्यायचा म्हटलं की ते खेळणे खूप उशीर लागतंय. तर चला, तर आज शनिवार पण आहे, बाजार पण आहे, प्लस सजुऱ्या पण बनवायच्या आहेत थोड्या आणि सईपरीचा किल्ला पण दाखवायचा आहे. ड्रेस कसा वाटला पोरींचा किल्ला हे बघा, तर छान असा सजलाय किल्ला. तर
मोठे शिवाजी महाराज नाही ठेवले, बारके ठेवले.
छोटेच राहू दे परी, हे बॉक्स ठेव परत ह्याच्यात खेळणी ठेवायला येतात तुझे. लकी किल्लेदार झालाय लकी, इथं कोणाला जीव देत नाही.
आई. हा.
तर असं दिसत.
अव्वा.
हो पडलाय वय लाव, मस्त एकदम झकासच किल्ला झालाय. लकी किती हे करायला लागलायस.
किल्लेदार आहे म्हणून येऊ दे नाही ते.
किल्लेदार आहे, किल्लेदार लकी किल्लेदार आहे, मस्त.
का?
या की. तर हे बघा, जसं आपण सजुरी वगैरे करतो ना टेलच्या टेलच्या सोलापूर पद्धत, सेम त्याच पद्धतीचं हे असं चालू आहे. तर अगदी छोट्या छोट्या, जास्त लहान पण नाही.
मी पण बाई.
कर मग मी तळते.
हा दे.
सगळ्यांना ना चहा दूध दिलं आणि पोरी काय करू देते ते वे एक नंबर. आई चहा प्या की.
एक नंबर असं ना दोघींचं सजुरा लाटायचं चालू आहे. तोपर्यंत वाटलं इथलं किचन क्लीन सगळं करावं. आणि बघा इकडं लागलंच करंजीचं जे तेल होतं ना तळणीचं, त्याच तेल मी इकडे ठेवले.
आजी हे बघ.
आणि एक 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 ना मी तळाला घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते जवळनं सजुरी कशी असते.
अनुभव. आई कोण आहे?
गोलच आहे, छान आहे बाळा, मस्त आहे. ही सजुरी लाटायला आली की पुरणपोळी लाटायला येते. तर पोरींची भयानक अशी मदत होते.
हा मग परी आपण पुरणपोळी शिकलो.
तर हे बघा कडेपर्यंत जाते,
फिरवायची म्हणजे फुगते.
मी
कडेपर्यंत ना आपली सजुरी हे बघा जाते. तर हे पटापटा आता ना ह्याला तळून घेणार आहे आणि तळलं की मी तुम्हाला दाखवते. तर टीम आपली चांगली लागले कामाला.
धर आजी.
कुठनं बोलवले टीम?
हा
टीम कुठनं बोलवले?
टीम आमची बाबर खानदानातली टीम आहे.
होय.
कुठले? बाबर बाबर मधली टीम आहे बाई, लय डेंजर टीम आहे. बाबावर गेले ते. काय कोण?
सुट्टी लाग सुट्टी सुट्टी लागली वाटतं.
आ आ सुट्टी लागले.
सुट्टी लागली वाटतं.
सुट्टी नाही लागत तर मी लेकरं माझी मदत करते की बरं.
होय.
मग असा असावा लेकर.
हम्म.
सजुरी सजुरी सजुरी.
तू देते का मी करू?
पूर्वी ना म्हणजे हे लग्नात वगैरे जे आहे ना सजुरी देण्याचीच पद्धत होती, बुत्ती द्यायला.
आजी आजी किती अशी बघायला
राळ्याची सजुरी आमच्या इकडे सोलापूरला गव्हाची असते. गहू भाजून सेम ह्याच पद्धतीनं. आणि इकडे काय राळ्याचा तांदूळ भाजून वगैरे काय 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 प्रोसेस व्हायला. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर मी चिमटाच घेतलाय खालीवर करण्यासाठी, कारण की पोळी टाईपच आहे, पटकन उलटता पलटता येणार नाही. चला तर झाल्यावर दाखवते आता. देते रे म्हणू
काय पाहिजे बनव?
दूध.
जेवायला पाहिजे.
आणि आपले ना सजुरे इतके छान झालेत, सही परीने सगळ्याला सगळं फुगून ठेवलं, एक असं नाही की फुटलं नाही किंवा काही नाही, सगळे मस्त. तर हे बघा एकदम छान. मला तर काय सजुरे अजिबात आवडत नाहीत, पण आमच्या नणंदबाईला नाहीला दोघीला आवडतंय. आणि ह्या तीन चार सजुऱ्या थोड्याशा वेगळ्या ठेवले तर इकडे पाटीत, कारण की मैदा कमी पडला ना मग हे आपल्या गव्हाच्या पिठाचं बनवलंय. तर अशा असतात बघा सजुऱ्या. तर हे छोट लास्ट चिटुकलं टाकले परीनं. तर पोरी एकदम मस्त आणि कड्यापर्यंत चांगलं सारण आलं. हे बघा एकदम मस्त खुसखुशीत असं झाले. चला म्हणून दूध आणि चपाती देते. आणि मला सगळं तर सगळे खोले आणि हे सगळं स्वच्छ झाडून काढायचंय मला आता. बरोबर आहे. चला संध्याकाळचे ना साडेसहा वाजलेत आणि अंधार भरपूर झालाय. आणि इथे परी सई सहा.
साडे इतकं कमी
ए काय करायली, फटाक फोडाली काय? चला दिवे लावून घे. आता आणखीन थोडे दिवे चार पाच ठेवलेत, तर जेवढे ताटात बसते तेवढेच आणलेले आहेत. आणि ह्यावेळेस ना एक दोन बॉक्स आता असं आर्टिफिशियल आणले होते. मी असंच लावा बोलते, सई परी म्हटले की आई ताटातच लावूया, किल्ल्यावर पण ठेवूया.
अगं दीदी थांब ना, अगं ह्याच्या होत नाही त्याच्यानं.
ए त्या नको. चला पोरींचे फटाके फोडायचं आणि काय का दिव्या लावायचं चालू होतंय. मी लागते स्वयंपाकाला कारण की खूप उशीर होत आलाय आणि तेच व्हिडिओचा एंड करणार आहे. चला एंड करताय का?
चॅनल वरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय. <laughs> लावा किल्ल्यावर पण या बरा.
दीदी दीदी किल्ल्यापाशी ठेवून ये.
हा चल.
हा सावकाश जा, सावकाश जा,
देखी. ही जरा अजून एक.
सावकाश जा, सावकाश जा. पाऊच घेतली काय?
डबल मग त्यात तुडपुडं
सावकाश. आम्ही म्हणजे झाड उडवालेच काय?
झाड उडवायचे ग, ती ह्याच्यानं उडते ना.
हा.
Fast fast.
थांब थांब, मी चप्पल घालते. ती मला.